हॅलो गाईस, हॅलो मित्रांनो, आम्ही आज बाबांबरोबर अमोल बाबा, अभयराज बाबा यांच्याबरोबर आम्ही खेडी खेडगाव या गावात आलोय.
वंदिन तुमचे पाया पाया जय जय
नित्याने करी भोजना सुरपती त्यात्मतीर्थी हो.
संध्या काळ प्रवर्ततागत करे
शिखरे सृष्टांतरे नित्य.
पापो हम पाप कर्मा
लाईव्ह झालं बरं.
धन्य झालो आम्ही येऊन. हॅलो गाईस, हॅलो मित्रांनो, आम्ही आज बाबांबरोबर अमोल बाबा, अभयराज बाबा यांच्याबरोबर आम्ही खेडी खेडगाव या गावात आलोय आणि इथे भव्य दिव्य असं चक्रधर स्वामींचं मंदिर आहे. आताच आरती झाली, दर्शन पण झालं. आणि इथं आता ते बाबांचं नाव काय?
हे आपले इष्टाशी श्री पांडेकर बाबांचे
तर इथं पांडेकर बाबाजी आहेत, त्यांच्यापासून आपण शब्द सुमन आणि त्यांचा आशीर्वाद घेऊ आणि काही थोडंफार त्यांच्याकडून आपण बोध घेऊ की जेणेकरून आपल्या जीवनाचा उद्धार होईल. अशा प्रकारे आता आपण त्यांच्याशी बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी जाऊ आणि बाबांचा आशीर्वाद घेऊ.
संवाद साधू.
चला आपण निघूया.
मंदिराचा काय सुरात आपण जात आहोत खेडी खेडगावला आपले मोठे बाबाकडं, त्यांचं श्री दत्त मंदिर प्रसिद्ध आहे. म्हणजे आपण जाणत आहात आपण पांडेकर बाबांची.
दंडवत बाबा.
दंडवत प्रणाम.
धन्यवाद.
ठीक ठीक.
धन्यवाद. या बसा. हो ना, देवी शांती.
फक्त चांगलंच काम करतो.
हो ना,
जीवनात यश मिळो असं.
तर आम्हाला तुमचा शब्द सुमनान रूपाने काहीतरी आशीर्वाद द्या, म्हणजे आमचं जीवन सार्थक झालं पाहिजे.
जीवन सार्थक बोलले तुम्ही, तर जीवन सार्थक होण्याचे काही पर्याय असतात, ते शोधता का आपण कधी जीवनात?
नाही.
की आपण जसं बालपणापासून आतापर्यंत जीवनाचं सार्थक होण्यासाठी एक काही मर्यादा आहे, काही ठिकाणं असतात. जसं आता तुम्ही इथपर्यंत आलात, खेडी खेड्यावर आलात, ते श्री दत्त मंदिर संस्थान आहे. गेल्या 400 वर्षापूर्वी ह्या ठिकाणी महानुभाव संप्रदायातल्या पूर्वजांनी स्थापन केलेले श्री दत्तात्रय प्रभूंचं हे तीर्थस्थान आहे. आणि म्हणून तुम्ही इथं आलात आणि एक मनाला धीर मिळावा, शांती मिळावी, त्यासाठी हे मंदिर आहे. की तुम्ही एक समाधान मिळावं यासाठी या इथपर्यंत आलात की नाही? मग समाधान कुठे आहे जीवनामध्ये? आणि म्हणून आपण सगळे मंडळी फिरत असतो की मला समाधान पाहिजे, धन आहे, दौलत आहे, सगळ्या गोष्टी कमवल्या. हा, मग इथं आला तुम्ही कशासाठी आलात? देवाला मागताय. काय मागायचं देवाला? काय मागणार आहे की आमची शूटिंग चांगली होऊ द्या, आमचे मुलं बाळ चांगले होऊ द्या. आता साधू संत तुमच्या सोबत आहेत, तुम्हाला सांगायची गरज नाही, परंतु काय मागणार देवाला?
नाही, आता तुम्हीच सांगा, आमच्याकडून ज्या काही चुका होतात आम्ही काय मागतो, देवा माझं घर चांगलं राहू दे, मला बंगला भेटू दे, मला गाडी होऊ दे, माझ्या पोरगा पास होऊ दे, त्याला नोकरी लागू दे, त्याचं लग्न जमू दे.
हा, बरोबर
आम्ही लोक अशा प्रकारे मागणी घालतो.
मागतो आपण तसं आहे, परंतु संतांनी काय सांगितलं, देवाला काय मागायचं? हे तर नाशिवंत आहे, नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान.
ते
हा, तुकाराम महाराजांनी सांगितलं त्यांच्या अभंगामध्ये की बाबा हे नाशिवंत, दिशे ते नाशे, दिशे ते नासते, जे दिसणारे हे नासणारे, परंतु परमार्ग किंवा परमार्गामध्ये ज्यावेळेस तुम्ही येतात, आता परमार्ग म्हणजे साधू संतांचा सहवास किंवा साधू संतांचा मेळावा जो असतो तो परमार्ग आहे.
सवाल
आणि या ठिकाणी येऊन तुम्हाला परमेश्वराची उपासना करण्याचा जो संदेश मिळतो त्या संदेशाने खऱ्या अर्थाने पहिल्या मुद्द्यावर आपण येतो की आत्मिक शांती, समाधान जे मिळतं ते कशाने मिळतं की परमार्थ साधल्याने, म्हणजे परमेश्वराची उपासना करण्याने. मग कोणत्या परमेश्वराची? आता चालू आहे तुमचं सध्या पितृपक्ष चालू आहे आणि श्रीमद भगवद्गीता काय सांगते?
की पितृपक्ष म्हणजे त्यांना विरोध आहे.
पितृपक्षामध्ये श्रीमद भगवद्गीता सांगते, 9व्या अध्यायामध्ये 25वा श्लोक आहे. काय सांगता बाबा? काय श्लोक आहे तो? यांति देव ऋता देवा पितृयांति पितृता ऋतानी यांति भूतेज्या यांति मध्या जलोपिमा. तुम्ही कोणाची भक्ती करतात त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही भक्ती आईची करतात, आईचं फळ मिळेल, पितरांची कराल पितरांची मिळेल, देवतेची कराल देवतेची मिळेल. आणि परमेश्वर म्हणतात तुम्ही माझी कराल तर माझं फळ तुम्हाला मिळेल. म्हणून संत म्हणतात की मला असं काहीतरी दान दे की तुझ्या चरणाची सेवा घडो, तुझं नामचिंतन घडो आणि तुझी साधना जी चतुर्विध साधना आहे त्या साधनाने तुझी मला उपासना करता आली पाहिजे आणि त्या उपासनाने खऱ्या अर्थाने जीवाला समाधान प्राप्त होतं आणि त्या समाधानासाठी इथपर्यंत आले.
खरंय भाऊ.
हा
आणि आपण आजकाल म्हणजे माझ्यापेक्षा तर तुम्हाला जास्त माहिती आहे, काही लोक काय करतात आता माझ्यावरून सांगतात की म्हातारपणी आई वडिलांना खाऊ घालत नाही आणि पित्र आलं की हे ते माझे वडील हे खात होते, माझी आई बदाम काजू खात होती असं.
हा
मग हे किती पण सत्य वाटतं?
हो ना, हो ना, नाही ना. अरे जोपर्यंत आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांना चांगलं खाऊ घाला, वयोवृद्ध असतील त्यांची सेवा करा, ही खरी भक्ती आहे. गेल्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानानुसार 10 दिवसा भीतरी की जे ते पावे असे सर्वज्ञ श्री चक्रधर महाराज सांगतात की तो जीव 10 दिवसापर्यंत आपल्यामध्ये असतो. एक ममत्व असतं त्या जीवाचं, म्हणून तो आपल्यामध्ये असतो. त्याच्यामुळं 10 दिवसात ज्या विधी केली त्या जीवाच्या निमित्ताने त्या विधी होतात. जसं आमच्या मानव संप्रदायामध्ये दशक्रिया विधी आहे की साधू संतांना विनंती केल्या जाते की बाबा आपण 2 घास तरी त्यांच्या निमित्ताने खाल्ले गेले पाहिजे. मग विद्वान साधू संत त्यांच्या निमित्ताने 2 घास खातात आणि त्यांचं जे दुःख आहे त्या दुःखातून ते मुक्त होतात. आणि म्हणून त्यावेळेस केलेला विधी नंतर तुम्ही वर्षानुवर्ष किती पितृ घातले, किती दान धर्म केला, त्यांच्या निमित्ताने तो पावत नाही. त्यामुळे जोपर्यंत आई वडील आपल्या घरामध्ये आहे तोपर्यंत त्यांना दुखवू नका, ही खरी भक्ती आहे, ही खरी श्रद्धा आहे. म्हणून आई वडिलांना आम्ही दुखवत असाल, आई वडिलांना आम्ही शिवीगाळ करत असाल तर काय उपयोग काय? नंतर किती पित्र घातले, लाख रुपये खर्च केले तर काही उपयोग नाही. म्हणून भगवद्गीता अभ्यासा. आणि आज महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारतभरात नव्हे, सगळं हिंदू जातीसाठी श्रीमद भगवद्गीतेमध्ये द्वारकाधीश गोपालकृष्ण भगवंत म्हणतात की तुम्ही कोणाची भक्ती करतात, कोणाची उपासना करतात याच्यावर अवलंबून आहे. म्हणून त्याचं त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. ज्याची उपासना कराल त्याचं फळ तुम्हाला भेटणार आहे. किंवा भगवंत अजून सांगतात पुढं की मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तुला मोक्षाला जायची अपेक्षा असेल, मोक्ष म्हणजे नेमकं काय? पुढं कळायला आम्ही पुढं पाहतो मोक्ष काय. मोक्ष म्हणजे आज मिळालेला आनंद. तुम्ही नामसाधना केली, तुम्ही भक्ती साधना केली, तुम्ही भक्ती साधनेमध्ये सगळं आलं. आई वडिलांची भक्ती असेल, गुरुजनांची भक्ती असेल, परमेश्वराची भक्ती असेल, हे सगळे सगळे त्यामध्ये ते घटक आलेले आहेत. ज्या ज्या पद्धतीने तुम्ही जी भक्ती केली त्यानुसार जे फळ मिळतं त्याला म्हणतात मोक्ष, त्याला म्हणतात तो आनंद जो मिळतो त्याला म्हणतात मोक्ष. नुसतं मोक्ष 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 कोणी पाहिला मोक्ष? म्हणून भगवंत म्हणतात की मामेकम शरणं व्रज, एकनिष्ठता महत्वाची.
जीवनामध्ये नाही तर घडीच काही तर घडीच काही, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आमचे वार ठरले, तसे सगळ्या गोष्टी ठरल्या. पण इकडे संतही सांगतात, आता समाजामध्ये एक मानव संप्रदायामध्ये हे असे करतात असं नाही आहे. सकळ जाती सगळ्यांसाठी, सगळं जीवजातींसाठी भगवद्गीता आहे. ही काय केवळ मानभाव संप्रदायासाठी नाही आहे, सगळ्यांसाठी आहे की गीतेमधला जो उपदेश आहे हा सकळ जीवांसाठी आहे. आणि परमेश्वर सांगतात ते हे सकळ जीवाती चिंते आमचे स्वामी सांगतात. तिथं असं म्हटलं नाही की आम्ही फक्त आमच्या माळभाऊ संप्रदायातल्या लोकांना चिंततो असं नाही, सगळ्यांचं करतात. पण ही तुकडेवारी आम्ही केलेली आहे. हा आमचा देव, हा आमचा देव, हे तुकडेवारी आम्ही केलेली आहे. म्हणून आपण लक्षात घ्या की आपल्याला खऱ्या अर्थाने समाधान हवं असेल, शांती हवी असेल तर एकनिष्ठता, एकनिष्ठतेची भक्ती जी आहे ती उपासना आहे, तीच तुम्हाला सुख शांती मिळू शकते. ती घरात असो किंवा बाहेर असो, आईवडिलांची असो, गुरुजनांची असो, त्या उपासनेनेच तुम्हाला समाधान प्राप्त होऊ शकते. नाही तर तुम्ही काहीच नाही, कोणाचे अंतःकरण दुखत असाल, कोणाचे मन दुखत असाल तर तिच्याने तुम्हाला कधीही सुख शांती प्राप्त होऊ शकत नाही. काय मत आहे?
बाबा अतिशय उत्तम. आणि अजून माझा पुढचा प्रश्न असा आहे बाबा.